पुणे जिल्ह्यातील दौंडच्या पाटस येथील 28 वर्षापासूनच्या अनेकांचा जिव्हाळ्याचा असलेला बस डेपोचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा यासाठी पाटस ग्रामस्थांच्या वतीनं एक दिवसीय संपूर्ण गाव बंद करण्यात आलं.
दौंड तालुक्यातील राजकीय नेत्यांकडून या प्रश्नाचा उपयोग राजकीय स्वार्थासाठी केला जात असल्याचा आरोप नागरिक करतात. राजकीय नेत्यांनी काही वर्षांपूर्वी बस डेपोचा नारळ देखील फोडला होता, पण हा प्रश्न मार्गीच न लागल्यामुळे पाटस ग्राम विकास फाउंडेशन तर्फे आरक्षित जागेवर ऑगस्ट 2018 मध्ये आमरण उपोषण देखील करण्यात आलं होतं. यावेळी दौंडचे आमदार राहुल कुल यांनी पाटस बस डेपोचा प्रश्न 6 महिन्यात मार्गी लावू असं आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. आमदार यांच्या आश्वासनाला 5 महिने उलटून गेले तरी हा प्रश्न मार्गी लागत नसल्यानं ग्रामस्थांनी गाव बंद ठेवलं होतं. पाटसमधील आपत्कालीन सेवांमधील हॉस्पिटल आणि मेडिकल वगळता इतर सर्व व्यावसायिकांनी सहभाग घेत पूर्ण दिवस आपले व्यवसाय बंद ठेवले होते. तर बस डेपोचा प्रश्न लवकर मार्गी न लागल्यास पुढील काळात पाटस ग्रामस्थांच्या वतीनं पुणे सोलापूर महामार्गावर रास्ता रोको करण्यात येईल आणि या ठिकाणाहून एक पण एसटी बस पाटस हद्दीतून जाऊ देणार नाही. तसेच वेगवेगळ्या मार्गाने बस डेपोसाठी पाटसमध्ये आंदोलन करणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी यावेळी दिला.
आज खरोखर जर पाहिलं पाटस या गावचा जर आत्ता विचार केला तर पाटस हे एक नाक्यावरचं गाव आहे. नुसता पाटसचा हा विषय बस डेपोचा हा काय महत्त्वाचा नाही तर गरजेचा आहे. आणि आज ती गरज म्हणून आमच्या अख्ख्या गावाने बंद म्हणून कडकडीत बंद म्हणून पाळलेला आहे. तुम्ही तर बघतायच, पण आज केवळ आम्ही बंदवर राहणार नाही जर आम्हाला काम नाही झालं तर, कारण आम्ही रस्त्यावर येणार आहोत. हे एवढंच मला सांगायचं आहे की खरोखर ह्या गोष्टी गरजेच्या आहेत आणि महत्त्वाच्या आहेत. कारण पाटस परिसरात पाटस, कानगाव, इकडं शेजारी दौंड, कुसेगाव, पडवी आणि इतर गावं भले ते नदीच्या पलीकडचे असू द्या, पण त्यांना येण्या जाण्याचा हा सोपा मार्ग पाटस आहे. त्या दृष्टीने आमची जी मागणी ती मागणी पूर्ण व्हावी आमची एवढीच आमची इच्छा आहे. आणि ग्रामविकास फाउंडेशनच्या आम्ही भक्कमपणाने पाठिंबा किंवा पाठीशी राहणार आहे.
करण्यात आलेला आहे तो म्हणजे आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न पाटस डेपोचा. तर पाटस डेपो होणं हे काळाची गरज आहे, त्याच्यामुळे आजूबाजूच्या गावांना याचा फायदा होणार आहे. त्यामुळे आम्ही पाटस ग्रामविकास फाउंडेशनच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
प्रतिनिधी सुशांत जगताप, NTV news Marathi, Daund, Pune.